सातारा लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज उद्या अठरा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरण्यात येणार आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी गांधी मैदान सातारा येथे उद्या दहा वाजता मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. छत्रपती उदयनराजे आपल्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समवेत आपला अर्ज भरणार आहेत आणि हा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब, सातारा जावली विधानसभेचे आमदार आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार जयकुमार गोरे भाऊ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय महेशदादा शिंदे, वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय मकरंदाबा पाटील, वाई विधानसभा मतदारसंघाचे नेते माजी आमदार आदरणीय मदनदादा भोसले, माजी आमदार आदरणीय आनंदराव पाटील नाना, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, या ठिकाणी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष माथाडी कामगार नेते नरेंद्रदादा पाटील, त्याचप्रमाणे कराड उत्तरमधून मी स्वतः, त्याचप्रमाणे मनोजदादा घोरपडे, सातारा लोकसभेचे निवडणूक प्रमुख अतुलबाबा भोसले, विक्रमजी पावसकर असे सातारा जिल्ह्यातले दिग्गज नेते छत्रपती उदयनराजेंच्या समवेत छत्रपतींचा अर्ज भरायला उद्या येणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे राज्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I Athawale गट, आर पी I Kawade गट, त्याचप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्ष, आणि रयत क्रांती संघटना आणि महायुतीतील सर्व नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा अर्ज भरण्यात येणार आहे. मी सर्व सातारावासियांना विनंती करेन की उद्या दहा वाजता शिवतीर्थावर आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने जमावं आणि आपले लाडके नेते भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं भरूया, ताकद दाखवूया आणि उद्याची ताकद हीच सात मेचा विजय असणार आहे. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, मोठ्या संख्येनं शिवतीर्थावर आपण हजर राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.